Shri Swami Samarth. आज आहे वटपौर्णिमा आणि आज जेवणामध्ये पुरणपोळीचा बेत आहे. कदाचित आईंनी पुरण बनवायलाही घेतलं असेल, आवाज येत आहे माझी. मी आत्ताच उठले, आंघोळ झाली माझी, तर लवकर उठतात. आणि मग आज आपण बघूया दिवसभरात काय काय सगळ्या घडामोडी, तर त्याच्यात मी अपडेट्स तुम्हाला देतच राहील. So stay tune. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आईंनी पुरण ऑलरेडी बनवायला घेतलं होतं, ऑलमोस्ट बनवून झालं होतं. आजच्या पूजेसाठी ही साडी आणि ज्वेलरी मी वेअर करणार आहे. मिनिमम ज्वेलरी लुक ठेवणार आहे मी. Yes my look. आणि आता आपण आलो आहोत वडाची पूजा करायला. सो चला करूया वडाची पूजा. हे आमच्या घराच्या बाजूचं एक सुंदर गार्डन, जिथे आम्ही दरवर्षी वडाची पूजा करायला येतो.
आता उजेड उजेड मग सरला अंधार, नवी सुखाची पहाट उजाडली उबदार. आता उजेड उजेड, आता उजेड उजेड, आता उजेड उजेड, आता उजेड उजेड. अंगणात उभा वड, त्याला मायेचा पदर. अंगणात उभा वड, त्याला मायेचा पदर. या ग या ग या सयानो, करू सणाचा जागर. या ग या ग या सयानो.
असलेल्या काकींनी वटसावित्रीचा श्लोक वाचून दाखवला आणि त्याची थोडक्यात माहिती आपल्याला दिली.
सर्वदा प्रियभाषिणी तेन सत्येन मां पाहि दुःख संसार सागरात. अवियोगो यथा देव सार्वत्रेया सहितस्य अवियोगो तथास्माकं भूयात् जन्मनि जन्मनि. म्हणजे माझ्या पतीचं मला जन्मोजन्म सहकार सहचर्य लाभू दे, ही देवापाशी प्रार्थना. अजून एक आहे, वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वट संश्रितः. म्हणजे वट वडवृक्षाच्या मुलामध्ये ब्रह्मा असतो, वड वडाच्या झाडामध्ये जनार्दन असतो आणि वडाच्या शेंड्यां पारंब्यांमध्ये शिव हा स्थित असतो. म्हणून या वडाची पूजा आपण करावी.
पूजा करून घरी आल्यानंतर मी माझ्या मिस्टरांचं औक्षण केलं, त्यांना वाण दिलं व त्यांच्या पाया पडले आणि मी माझं वटपौर्णिमेचं व्रत हे दरवर्षीप्रमाणे पूर्ण केलं. नंतर आम्ही एक छोटंसं कपल शूट केलं, त्यातले एक दोन फोटोज मी तुमच्यासोबत शेअर करते. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आमचं फोटोशूट कसं वाटलं ते. अशा काही पद्धतीने आज आमची वटपौर्णिमा साजरी झाली. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. सो आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओजचे अपडेट्स तुमच्यापर्यंत मिळतील. Thank you, bye.